आणखी
चला या करंज्या खायला मस्त मस्त दीपावलीच्या. कशा येल्यात करंज्या सांगा पटकन. छान येल्यात का नाही गया?
छान येऊ.
येल्यात का?
हम्म.
असं न डाग लागता काढावं लागतंय पांढऱ्या शिपट छान करंज्या. पहिला घना तेल पण लय गरम झालं तर त्याच्यामुळं कडक झाले आता. असं पांढऱ्या शिपट मस्त मऊ छान काढावं लागते करंजी. किती मस्त आले आता आहे का? इथं घे, इथं ये पुढं. करंज्या झालेली आता पूर्ण बघा, हो का. आणि खाली एक घना पहिला आपला कुक हे गॅसचा पावर जास्त होता त्याच्यामुळं थोडं करपल कडक झाले आता. आणि बाकीच्या खूप छान आल्या आता, मस्त आल्या आता. पांढऱ्या शुभ्र मऊ एकदम मऊ लुसलुशीत छान आल्या आता, हो का. आता आपल्याला थोडं पीठ उरल तर त्याच्यामुळं पुऱ्या तळून घेत आहे मी. आता या पिठाचं काय करावं म्हणून थोड्याशा पुऱ्या घेतल्या तळून. तरी आपल्या करंज्या झाल्या आता. आता आपण पुऱ्या तर थोडंसं पीठ राहिलं होतं बाकी, मग ते मी पुऱ्या तळून घेत आहे. आणि दीपावलीचं आपलं बघा करंज्या झाल्या, परत नुकतीचे लाडू एकदम छान आणि मस्त बघा. आणि हे आणि हे व्हिडिओ पूर्ण नुकती बनवलेला आणि लाडू बनवलेला पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकले आहे, तरी तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण डब्यात मी भरून घेत आहे. एकदम छान आणि मस्त असे परफेक्ट लाडू झाल्यात, खूप आवडले मला तरी आणि खूप छान पण झाले आहेत.
आणि थोडी साखर जास्त झाली आहे लाडूमध्ये, म्हणजे ते जास्त साखर झाली तर लई दिवस टिकून राहत्यात, खराब नाही होणार. त्याच्या त्याच्यासाठी मी थोडी जास्त साखर टाकली आहे बघा. आणि खूप आणि खूप मस्त झाल्यात लाडू आपले. आणि तुम्हाला आवडल्यात का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला जरी लाडूचा व्हिडिओ जरी बघायचा असला तर पूर्ण व्हिडिओ मी नुकती केलेला आणि लाडू केलेला टाकली आहे तिकडं यूट्यूबला, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच गावाकडचे मस्त मस्त व्हिडिओ बघत राहावा. तर ही पूर्ण डब्यात मी भरून घेत आहे. आणि मी लाडू केल्यानंतर हे फॅनला हवेला ठेवले होते ओढणी झाकून, आणि नंतर मग रात्री ठेवले होते, मग सकाळी डब्यामध्ये भरून घेत आहे. असं गरम गरम नसतंय भरायचं, रात्री फॅनला ठेवून नंतर सकाळी भरायचं राहते. तर मी पूर्ण लाडू भरून घेत आहे, थोडे राहिल्यात ते पण भरून घेते आता. भरपूर लाडू झालेत आपले. हे आदलीचे लाडू आहेत, आदली म्हणजे दोन किलो दोन अडीच किलोचे आहेत. तर भरपूर झालेले आहेत आपले लाडू बघा, मस्त आणि छान पण झाल्यात. खूप छान झाल्या. तर एक सुद्धा नुकती शिल्लक नाही राहिली, पूर्ण लाडू बांधले आहे नुकतीचे मी.
हॅलो, कुठे आहेस रे किसन्या?
आणि इकडं शंकरपाळ्या पण आपल्या तयार आहेत.
कुठं? तिथं आहेस का करत तिथं?
हे बघा किती छान झाल्या आता, एकदम मस्त झाल्या आता.
जाळ असं बरं आलो.
आणि लेअर बी खूपच छान पडली आहे,
कधी? त्या बहिणीला कुठे आहेस बघा म्हणतो.
कुरकुरीत खूप छान झाले आता.
हा
खायला पण एकदम छान आणि टेस्ट आहे आता. माझे हात मऊ झाले तर त्याच्यामुळं तुटत नाही लाडू बांधण्यानं, अवसान नसल्यासारखं झालंय. तर खूप छान असं मस्त शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत, ते पण मी डब्यात भरून घेत आहे. आणि इकडं जामुनची तयारी, दीपावली म्हणलं तर रात्र झालेली कळणार, दिवस उगवलेलं कळणार, हे करायचं ते करायचं, हे करायचं ते करायचं. तरी आपली आता गुलाबजामुन चालू आहेत. आणि गुलाबजामुन म्हणलं तर सगळ्याला आवडणारा पदार्थ आहे.
आमच्या विजयदादाला तर खूपच आवडतात गुलाबजामुन.
पदार्थ आहे.
आता आहेत तेवढे पण ते पण तळून घेत आहे मी. मस्त असं छान. थोडं जर तेल गरम झालं तर असं डाग पडू शकतात जामुनला. बघा किती मस्त आणि छान बनलेले आहेत आपले जामून. परत आज पाडवा म्हणलं तर पुरणपोळीचा तर स्वयंपाक राहतोयच. तर सगळ्यांना दिवाळीच्या पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी बघा आता मी सगळी आपली पुरणपोळीची तयारी झालेली आहे. आ भजे काढून घेत आहे मी मस्त आणि छान. आणि सण म्हणला तर पुरणपोळीचा जर सण म्हणला तर आपल्याला भजे पापडाशिवाय सणच चांगला नाही वाटत आणि पोळी खाऊ पण वाटत नाही. इकडं थोडे तळून घेतलेले आहेत आणि इकडं बाकी आहेत तळायचे. तरी मी मस्त असं छान आणि आमटी करून घेतली आहे. आणि हे कमीत कमी आमटी मला हे दोन तीन दिवस मी खाते आणि मला खूप आवडते आहे आमटी खायला. बघा किती छान मस्त आहे आणि खूप छान झाली आहे. आणि माझी आमटी सगळ्यांनाच आवडते आहे आणि मी खूप मस्त आणि छान करते आमटी. आणि थोडे भजे आहेत आपले ते पण मी काढून घेत आहे. आणि भजे आणि आमटी तर खूपच छान लागते आहे. कधी खाल्लो नसलं तर तुम्ही खाऊन बघू शकता. म्हणजे आमटीमध्ये भजे बुडवून एवढे छान आणि टेस्ट लागतात. तुम्ही खाल्लं नसलं तर एक वेळेस खाऊनच बघा, खूप मस्त लागतात. आणि मस्त असं आता भजे झालेली आहेत आपल्या पुरणपोळी करायची आता आपल्याला. हे बघा पुरणपोळी प्रत्येक पोळी माझी अशी फुल फुगणारच आणि मऊ लुसलुशीतच होणार. पुरणसुद्धा एकदम छान आणि मस्त वाटलेला आहे. आणि पोळ्यासुद्धा बघा एकदम मस्त फुगल्याशिवाय एकही पोळी अशी नसते की नाही फुगली, पूर्ण कटोकट फुगत्यात पोळ्या. हे बघा हे तर आत्ताच टाकली आहे बघा. परत म्हणजे एक हातात मोबाईल धरून एक हाताने व्हिडिओ जर करायचं म्हणलं तर असं दुमतादुमती होते आहेच, दोन हाताशिवाय कोणतंच काम होत नसते. बघा हे पण पोळी आपली पुरणपोळी खूप छान फुगली आहे आणि मस्त, पण त्याची वाफच खूप गरम लागायली आहे त्याच्यामुळं थोडं पोळायला लागले. असं मी पटपट पटपट स्वयंपाक करून घेत आहे. आणि पोळ्या पण झाल्या आता आता आपल्या. आता भजे भजे पण झाल्यात, पोळ्या पण झाल्यात, आमटी पण झाली. आता पापडं पण इथं तळून घेतली आहे मी थोडीशी. आणि इकडं बघू शकता आपल्या पोळ्या किती छान झाल्या आता मऊ लुसलुस. तरी आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना बाय.